महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका या तोंडावर येऊन ठेपलेल्या आहेत. असं असताना अमित शहा हे स्वतः महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये वैयक्तिकरित्या लक्ष घालताना दिसत आहेत. काही दिवसांपूर्वीच अमित शहांनी महाराष्ट्र दौरा केला. अमित शहा नागपूर, संभाजीनगर या ठिकाणी गेले. तिथे त्यांनी भाजप आणि महायुतीच्या विविध पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेतल्या आणि त्यांना आश्वस्त देखील केले. अमित शहांनी बैठकीत नेमकं काय सांगितलं तर महाराष्ट्राच्या राजकारणात महायुतीबद्दल ज्या काही चर्चा सुरू आहेत त्याबद्दल अमित शहांनी बैठकीत अनेक गोष्टी स्पष्ट केल्या. त्यातली पहिली गोष्ट होती ती म्हणजे अमित शहांनी हे क्लिअर केलं की यंदाच्या निवडणुकीत सगळ्याच विद्यमान भाजप आमदारांना तिकीट मिळेल याची गॅरंटी नाही, तर ज्यांचा परफॉर्मन्स खराब असेल अशा चाळीस ते पन्नास आमदारांची तिकीटं कापली जाऊ शकतात. त्या बदल्यात जर त्यांनी बंडखोरी केली तर ती खपवून घेतली जाणार नाही, असं स्पष्ट त्यांनी कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे. अमित शहांच्या बैठकीत मनोज jarange patil यांच्या मराठा आरक्षणासंदर्भातला विषय चर्चेला आला. jarange patil हे सातत्याने धमक्या देत आहेत. हा विषय आल्यानंतर तेव्हा अमित शहा यांनी बैठकीत एक गोष्ट स्पष्ट केली, ती म्हणजे मराठा आरक्षणासंदर्भातल्या सगळ्या डिसिजन जे आहेत ती घेण्याची मुभा देवेंद्र फडणवीस यांना आहे. देवेंद्र फडणवीस यांचा महाराष्ट्रात मराठा आरक्षणासंदर्भातला शब्द हा शेवटचा शब्द असेल आणि मनोज जरांगे यांना कसा हाताळायचं हे देवेंद्र फडणवीसच ठरवतील. त्यामुळे मनोज जरांगेंनी जे सातत्याने देवेंद्र फडणवीस यांना ब्राह्मण जातीवरून टार्गेट करतायत त्याला एक प्रकारे उत्तर अमित शहांनी दिले असं पाहायला मिळतंय. अमित शहांनी देवेंद्र फडणवीसांवरती विश्वास टाकला आणि लगेचच फडणवीस देखील सक्रिय झाले, कारण त्यांनी एका कार्यक्रमात बोलताना मनोज जरांगेंना खुलं चॅलेंज दिलंय. शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले यांच्याकडून ते जर सत्तेत आले तर मराठ्यांना ओबीसी मधनं आरक्षण देतील असं लिहून घ्यावं, असं आवाहन देवेंद्र फडणवीस यांनी मनोज जरांगेंना दिलंय. मनोज जरांगे यांनी मात्र यावर बोलण्याचं टाळले. मनोज जरांगे ज्याप्रमाणे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी महाराष्ट्रामध्ये आंदोलन करतायत तसेच आंदोलन पाच वर्षांपूर्वी गुजरातमध्ये घडलं होतं. जरांगे आता मराठा समाजाचे नेते आहेत, तसेच हार्दिक पटेल नावाचे महाशय हे पटेल समाजाचे नेतृत्व करतायत. हार्दिक पटेल यांची पूर्ण फॅमिली ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची आहे, तरी देखील भाजपच्या विरोधात जात हार्दिक पटेल यांनी चांगलंच रन उठवलं होतं. पण या आंदोलनाचा जर अभ्यास केला तर शेवटी हार्दिक पटेल यांचं हे आंदोलन यशस्वी होऊ शकलं नाही. हार्दिक पटेल यांच्या ते वादग्रस्त शिड्या व्हिडिओ निवडणुकांमध्ये बाहेर आले आणि नंतर हार्दिक पटेल यांनी शेवटी भाजपमध्येच प्रवेश केला. आता हार्दिक पटेल यांच्या नावाची जागी तुम्ही मनोज जरांगे यांचं नाव घातलं तरी भाजप जरांगेंचं आंदोलन कसं हाताळणार हे स्पष्ट होतं. सांगायचं तात्पर्य, पटेल हा गुजरातमधला प्रचंड मोठा समाज आहे, लोकसंख्या देखील त्यांची खूप जास्त आहे आणि सामाजिक स्थान देखील खूप वरचं आहे, तरी देखील हे आंदोलन भाजपने गुजरातमध्ये हाताळलं आणि समाजाला गमावलं नाही. हा स्पष्ट मेसेज अमित शहांनी महाराष्ट्रात दिलेला आहे. त्यामुळे याच्यापुढे जरांगेंचं राजकारण भाजप खपवून घेणार नाही असा स्पष्ट मेसेज अमित शहांनी दिलाय. इकडे अमित शहा यांची बैठक पार पडली. अमित शहा यांनी भाजपच्या नेत्यांना जो काही मेसेज द्यायचा तो दिला. त्यानंतर लगेचच पुढच्या दिवशी काही तासांमध्ये मनोज जरांगे यांनी अचानक त्यांचं आठ दिवसांपासून सुरू असलेलं उपोषण मागे घेतलं.
उपोषण मागे घेताना मनोज जरांगे यांनी न्यायालयाचा संदर्भ दिला. त्यामुळे आता यापुढे भाजप आपल्या पुढे झुकणार नाही हे मनोज jarange patil यांना कळून चुकलेलं आहे. jarange patil यांची मराठा आरक्षणाची मूळ मागणी कधीच मागे पडली होती. त्यानंतर सातत्याने manoj jarange patil हे निवडणुकीमध्ये भाजपचे उमेदवार पाडण्याचे संकेत देत होते. लोकसभा निवडणुकीला मनोज जरांगे पाटलांमुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला फायदा झाला. निवडणुकांच्या काळामध्ये गुप्त बैठका घेतल्याचा आरोप जरांगेंवर भाजप नेत्यांकडून करण्यात आला. पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे, आढळराव पाटील यासारख्या नेत्यांना पाडण्याचं प्लॅनिंग म्हणून जरांगे पाटलांनी केलं अशी ही चर्चा होती. या सगळ्या गोष्टी आता उघड झालेल्या आहेत. त्यामुळे आता मेलेलं कोंबडं आगीला भीत नाही या म्हणीनुसार भाजपने manoj jarange patil यांच्यासोबत उघड पंगा घ्यायला सुरुवात केली आहे. एक गोष्ट इथे लक्षात घ्यायला पाहिजे की manoj jarange patil हे मराठा समाजाचे एकमेव नेते नाहीत. समस्त मराठा समाज हा manoj jarange patil यांना मानतोच असंही नाही. त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर अमित शहा यांनी रोज जरांगे पाटलांचा विषय एका बैठकीत संपवून टाकलेला आहे. पुढे काय होणार याची सगळ्यांनाच प्रतीक्षा आहे. पण भाजप आता जरांगे पाटलांसाठी काय रणनीती करतो हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सर्व घडामोडींवरती तुम्हाला काय वाटतं? मराठा आरक्षण मिळेल का? मिळालं तर ते कोणतं सरकार देईल? या सर्व घडामोडींवरती तुमची प्रतिक्रिया नेमकी काय हे कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.